नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. आज पुणे ओशाळलं. खरंच निर्भय बनोची सभा होती. निखिल वागळे त्या सभेला येणार होते, परंतु भारतीय जनता पार्टीचे अतिसंस्कारित, अधि अतिशय चांगले संस्कार असलेले अध्यक्ष धीरज घाटे यांनी गुंड प्रवृत्तीची लोकं आणून ती सभा उधळण्याचा प्रयत्न केला. आज खरंच वाईट वाटते, ज्या भारतीय जनता पार्टीला तुम्ही सुसंस्कृत म्हणता, ज्या भारतीय जनता पार्टी संस्काराच्या गोष्टी करते, रामाच्या गोष्टी करते, त्यांच्या गुंडांनी अक्षरशः झुंडशाही आणि गुंडशाहीनी त्यांची गाडी फोडली. कसे बसे त्या गाडीतून ते वाचले. ते भाडोत्री गुंड हातात लोखंडी लाठ्या काठ्या घेऊन गाडीच्या मागं येत होते, गाड्यांवर प्रहारच्या प्रहार करत होते. आणि अशा वेळेस पोलीस कुठं होती काही माहिती नाही, पोलीस काय करत होती काही माहिती नाही. म्हणजे हे बघ्याची भूमिका का होती? कुठला आदेश होता का पोलिसांना की तुम्ही फक्त लाठी घेऊन उभे राहा, बाकी काही करू नका? आणि सगळ्यात लाजीरवाणी आणि किळसवाणी गोष्ट ती ही आहे, सभेच्या ठिकाणी जेव्हा गाडी आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या काही युवती, युवती म्हणजे वीस ते बावीस वर्षाच्या छोट्या छोट्या मुली, धीरज घाटे तुम्हालाही मुली असतील, अशा त्या छोट्या छोट्या मुली तिथे उभ्या होत्या. त्या मुली गाडीच्या बाजूनी गाडीला जायला रस्ता करून देत असताना त्या मुलींचे कपडे फाडले, त्या मुलींची डोकी फोडली, त्या मुलींना मारलं. म्हणजे एवढं वाईट, त्या मुलींच्या अंगावर तोंडावर शाई फेकली. लाज विकून खाल्ली आहे का हो तुमच्या गुंडांनी? धीरज घाटे, कसले संस्कार आहेत तुमच्यावर गुंडशाहीचे, झुंडशाहीचे? आज गिरीश बापट असते ना, आज त्यांच्या आत्म्याला त्रास होत असेल हो. आज गिरीश बापट असते तर असं झालं नसतं बरं का. पुण्यामध्ये तरी असं झालं नसतं, कारण पुणे शहराला एक ओळख आहे की पुण्यातली लोक सुसंस्कृत आहेत. पण पुण्याच्या भाजपचा जो अध्यक्ष आहे तो गुंडशाही आणि झुंडशाहीचा आहे. तुम्ही भाडोत्री गुंड आणता, भाडोत्री गुंडांच्या थ्रू तुम्ही दहा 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 गुंड तुमच्या आमच्या छोट्या छोट्या मुलींना मारतात. लाज नाही वाटत तुम्हाला? मुलींवर हात नाही तर दुर्योधन, दुःशासन, कंस, रावण आहे. अहो राम राज्य पाहिजे, तुम्ही रावण राज्य करताय. हे सगळं चालवलंय का? हे अतिराकी अतिरेकीपणा नाहीये तुमचा हा.
एक पत्रकार येतोय, तो बोलतोय, त्याच्यासाठी तुम्ही एवढे घाबरलात, एवढे की तुम्ही पार एकदम सगळ्या पातळी सोडून खालच्या पातळीला गेला तो. धीरज घाटे, हे बरोबर नाहीये. हाय लागेल महिलांची तुम्हाला, पोरींची हाय लागेल. कपडे फाडले तो तुमच्या पोरांनी, त्यांचे कपडे. लाज वाटली पाहिजे त्या पोरांना. नीच आया बहिणी नाहीत का तुम्हाला? हा, शरम विचून विकून खाल्ली आहे तुम्ही. आया बहिणी नाहीत तुमच्या घरामध्ये? मुलींवर हात उचलतात, बायकांवर हात उचलता तुम्ही. शर्मेची गोष्ट आहे. तुमचे गृहराज्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, काय चाललंय काय हो? ठाण्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, काल दहिसरमध्ये संध्याकाळी आणि आज पुण्यामध्ये. पुण्यासारख्या शांत शहरामध्ये ही शांतता बिघडवण्याचं काम तुमच्या भाजपच्या शहर अध्यक्षांनी केलंय. महाराष्ट्राचा बिहारपेक्षा पण भयानक हाल तुमच्या या धीरज घाटेनी केलाय. अहो मग तुमचे ते दोन जे नेते ते चांगले आहेत ना, आपलं चाललंय, रामायण चालू आहे, रामकथा चालू आहे, शांतपणे सगळं चालू आहे, कमीत कमी कुठंतरी शांतता आहे. पण हा बाबा तुमचा अध्यक्ष, याला काहीही कळत नाहीये. हा जे करतोय स्वतःच्या प्रसिद्धीसाठी करतोय आणि तुमच्या पार्टीला बदनाम करतोय. आता त्याला तुमचा आशीर्वाद आहे का नाही हे लवकरच कळेल. पण आज आम्ही सांगतो, पोलिसांनीही तिथे बघ्याची भूमिका घेतलेली आहे. का पोलीस प्रोटेक्शन नव्हतं? कुठं गेले होते पोलीस? जेव्हा गाडीवर हल्ला झाला तेव्हा आजूबाजूला एक पोलीस का नव्हता? जेव्हा तुम्हाला माहिती आहे की हा कालपासून बाबा दम देतोय, मी उधळून लावीन सभा, मी यो करीन, मी त्यो करीन, मग पोलिसांनी संरक्षण का नाही दिलं? अहो हेच सोडा, जिथे सभा आहे तिथं आम्ही साडेचार चार वाजल्यापासून होतो. नेहमी आम्ही आंदोलन केलं तर तुम्ही आम्हाला कमीत कमी शंभर मीटर दूर उभं करता. तुम्ही या लोकांना पार दरवाजापाशी उभं केलं, येऊ दिलं. म्हणजे इच्छा होती का की दोन्ही पार्ट्या समोर येऊन मारामारी व्हावी, दोन चार लोकांचे मुडदे पडावे, अशी इच्छा होती का? कुठे कायदा सुव्यवस्था कोळून प्यालात का काय? देवेंद्र भाऊ जागे व्हा. आणि तुमच्या मिसेस बाजूलाच आल्या होत्या हळदी कुंकाला, त्यांना कळलं नाही काय चाललंय? बाजूला शेजारी आले त्या कार्यक्रमाला, त्या तिथे बंदोबस्त, एकदम परफेक्ट बंदोबस्त. पण निर्भय बनोमध्ये काही होऊ शकतं, काहीतरी अतिरेकीपणा होऊ शकतो, याची तुम्हाला फिकर नव्हती. तुम्ही आपले फक्त दंडे घेऊन तिथे उभे राहिलेले होतात.
कुणाचे आदेश आले होते किंवा शांत राहा सांगितलं गेलं होतं, मारामारी होते तर होऊ देत म्हणलं होतं, हे देवाला माहिती. पण देवा भाऊ, हे जे चाललंय, ही झुंडशाही, ही गुंडशाही, हे तुम्ही बिहारच्या पेक्षा महाराष्ट्राला बत्तर हालतमध्ये घेऊन चाललात. पुणे शहर हे असं शहर आहे की जिथं त्या लोकांना, पुण्याच्या लोकांना, पुणेकरांना शांतता आवडते आणि शांतपणे पुणेकर नागरिक अगदी शांतपणे निखिल वागळे यांना ऐकायला येत होते. पण नाही ना, तुमचा भाजपच्या शहर अध्यक्षाला स्वतःला पब्लिसिटी पाहिजे होती, स्वतःला हिरो बनवायचं होतं.